seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की भारतामध्ये सध्या डब्ल्यू डी आणि एकूणच स्थानिक वातावरणामुळे ढगाळ परिस्थिती भारतामध्ये तयार झालेली आहे. ठिकठिकाणी विरळ पाऊस देखील पडतोय आणि मान्सून महाराष्ट्रात दाखल झालेला आहे. अर्ध्या महाराष्ट्रात मान्सून आहे, अर्ध्या महाराष्ट्रात मान्सून येणं बाकी आहे. तीच परिस्थिती भारतामध्ये आहे. त्यामुळे एकूणच मान्सूनने जरी जलद प्रगती केली असली तरी पश्चिमी वाऱ्यांनी मान्सूनला रोखून धरलं आहे. जोपर्यंत दोन्ही समुद्रात काहीतरी एखादी हवामान प्रणाली विकसित होत नाही तोपर्यंत मान्सून पुढे सरकणार नाही. आणि आपला अंदाज आहे की जवळपास दहा ते बारा तारखेपर्यंत मान्सून हा याच जागेवर खिळून राहणार आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये या बाबीचं नोंद घेतो आहोत की आपण बघतो आहोत की सव्वीस मे हे अरबी समुद्रातून तीन जूनपर्यंत कोणतीही प्रगती नाही, तर पूर्व भारताकडे एकोणतीस मे पासून तीन जूनपर्यंत कोणतीही प्रगती झालेली नाही आहे. डब्ल्यू डीमुळे उत्तर भारतामध्ये म्हणजे खास करून पंजाब, हरियाणा, दिल्ली या भागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचं वातावरण तयार झालंय. थोडंफार विरळ पूर्व भारतामध्ये, महाराष्ट्रात कुठेही मेघगर्जनेसाठी अनुकूल वातावरण नाही, पाऊस नाही आहे. आपण उद्या चार तारखेला उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये कोकण किनारपट्टीला पावसाचं वातावरण बघतो. मध्य भारतात ढगाळ परिस्थिती असेल, फार पावसाचं वातावरण नाही आहे. पाच तारखेला देखील तीच परिस्थिती आहे, विशेष पावसाळी वातावरण नाही, परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये पाच तारखेला काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे विरळ स्वरूपामध्ये. हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रामधलं, भारतामधलं कमी होणार आहे सहा तारखेला. मात्र आपण सात तारखेला बघतो उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं तुरळक विरळ अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. आणि यापूर्वी मी अनेक व्हिडिओमध्ये हे सांगायचा प्रयत्न केला आहे की आठ तारखेला मृग नक्षत्राचा योग आहे आणि महाराष्ट्र भाग्यवान आहे. महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला पाऊस पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये होणार आहे. कोकणातही हलक्या सरी होतील. मृग नक्षत्राचा दुसरा दिवसही बऱ्यापैकी पावसाळी असण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. या पावसात फार जोर नाही आहे, परंतु एखाद दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना होऊ शकते.
हे पावसाळी वातावरण कमी होईल दहा तारखेला. मात्र बंगालच्या उपसागरात एक नव्याने सिस्टम म्हणजेच हवामान प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे. आणि आपण या ठिकाणी बघतो की आपल्याला एक आपण या ठिकाणी बघतो एक लाईक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे. आणि मग या क हलक्या कमी दाबामुळे भारतामध्ये पावसाळी वातावरण पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. शिवाय आपण जर या बाजूने बघितलं तर मान्सूनचे वारे पुन्हा एकदा सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि पर्यायाने भारतात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होईल. बारा तारखेला प्रत्यक्ष दक्षिण भारतामध्ये म्हणजे केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यांमध्ये पावसाला सुरुवात होईल. थोडं महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं वातावरण बारा तारखेला सुरू होऊ शकतं. आणि आता आपण हे बघू शकतो की तेरा तारखेला जी एफ एस मॉडेलचा काय अंदाज आहे, तर स्पष्टपणे कमी दाब हा महाराष्ट्रावर येतोय. या ठिकाणी आपण बघू शकता की विशाखापट्टणमच्या दरम्यान त्याचं केंद्र आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होतोय. त्यामुळे स्पष्टपणे महाराष्ट्रात पावसाळी वातावरण होणार आहे. मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस काही जिल्ह्यांमध्ये होण्याचे संकेत जी एफ एस मॉडेलनेही दिले आहेत. आपण यापूर्वी जसं मान्सूनचं वातावरण भारतामध्ये विकसित होत होतं तेव्हा आपण ह्या मॉडेलचा एकत्रित अंदाज बघितला होता, तसाच आज आपण एक एकत्रित अंदाज बघून नेमकी कुठून सिस्टम तयार होणार आहे, ती कुठे जाणार आहे या पद्धतीने आपण अंदाज बघूयात. साधारण पाच तारखेपर्यंत आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. सहा तारखेला याच विभागात पावसाळी वातावरण आहे. सात तारखेला महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात म्हणजे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याकडे पावसाळी वातावरण सरकू शकतं. आठ तारखेला पूर्व विदर्भात आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस कमी असणार आहे. परंतु आपण बघतो कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पावसाळी वातावरण वाढणार आहे. आपण नऊ तारखेला यामध्ये वाढ बघतो. दहा तारखेला आपण स्थानिक म जे महाराष्ट्रातलं वातावरण आहे तेच प्रभावी असल्याचं आपल्या लक्षात येत आहे. दोन्ही समुद्रांमध्ये सिस्टम विकसित होणार आहेत. हवामानात बारा तारखेला आमूलाग्र बदल होणार आहेत. दोन्ही समुद्रांमध्ये वातावरण पोषक होईल मान्सूनसाठी आणि महाराष्ट्रात सातत्याने पावसाचं वातावरण आठ तारखेनंतर वाढेल असं दिसतंय. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आणि एकूणच पश्चिम किनारपट्टीला पावसाळी प्रमाण वाढण्याचे संकेत आहेत.
चौदा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होईल हे संकेत आता स्पष्ट होऊ लागले आहेत. साधारण असं आपल्याला लक्षात येते की तेरा तारखेपासून पावसा मान्सूनची पुढची प्रगती सुरू होईल आणि जवळपास तो पंधरा तारखेपर्यंत गुजरात, मध्य प्रदेश असा पुढे सरकणार आहे. सोळा तारखेला मान्सून गुजरातच्या बऱ्याच भागात आणि मध्य प्रदेशच्या बऱ्याच भागात पोहोचेल. आपण सतरा तारखेपर्यंत बघतो की मध्य भारतावर म्हणजे आपण ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि संपूर्ण पश्चिम किनारपट्टी केरळसहित या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं वादळ नाही, परंतु पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. आणि आपण या ठिकाणी बघतो की पश्चिम किनारपट्टीला जवळपास दोनशे ते तीनशे मिलीमीटर पावसाची क्षमता होणार आहे. आपण बंगालच्या उपसागरामध्ये बघतो वातावरण प्रचंड बदलणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला महाराष्ट्रामध्ये खास करून मुसळधार पावसाची शक्यता वाढते. थोडा हवामानात बदल असा दिसतोय की हे जे पावसाळी क्षेत्र आहे ज्याची महाराष्ट्रावर शक्यता होती ते थोडं महाराष्ट्रातून कमजोर होताना दिसतंय. आपल्याला या विभागात जरी पाऊस वाटत असला तरी त्याचं प्रमाण हे कमी होतंय. मात्र या भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल असं दिसतंय. म्हणजे कोकण किनारपट्टीकडे पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील प्रमाण थोडं कमी होतंय कारण विशाखापट्टणमकडून येणारं जे क्षेत्र आहे त्याची शक्यता कमी होते. उद्या थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. पाच तारखेला नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्यामध्ये पावसाची हजेरी पुन्हा लागू शकते. महाराष्ट्रात सहा तारखेला थोडं विरळ पावसाची शक्यता आहे. सात तारखेला थोडं अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढेल. आठ तारखेला देखील याच विभागामध्ये म्हणजे नाशिकसह अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सहित पुणे, सातारा या भागात पावसाळी वातावरण वाढेल. याच भागात नऊ तारखेला देखील पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. दहा तारखेला थोडं पावसाचं प्रमाण असेल परंतु कमी असेल. अकरा तारखेपासून महाराष्ट्रातील वातावरण बदलायला सुरुवात होईल. बारा तारखेला रात्रीपासूनच मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर सुरू होऊ शकतो.
विशाखापट्टणमकडून हे वातावरण येण्याऐवजी हे वातावरण थोडं अरबी समुद्रातील वारे आणि बंगालच्या उपसागरातील वारे यांचा मिलाप हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने होतोय, खास करून सह्याद्रीच्या पूर्व भागाकडून होतोय आणि त्यामुळे नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, पुणे आणि सातारा, सांगली, कोल्हापूर भागात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रावर याचा परिणाम उशिरापर्यंत असण्याची शक्यता आहे. हे वातावरण एक दिवसापुरतं नाही आहे. चौदा तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्राच्या खूप मोठ्या भागात असणार आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस होणार आहे. आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात जे अतिवृष्टीचा संभव होता तो आजच्या मॉडेलने कमी दाखवलेला आहे. त्यामुळं केवळ पावसावरच ही गोष्ट निभावेल असं दिसतंय. सतरा तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी होण्याची शक्यता आहे. पण आपण एक बघतो की कोकण किनारपट्टीला मात्र पावसाचं प्रमाण वाढेल. आणि आपण एक गोष्ट बघायची या ठिकाणी पुन्हा प्रयत्न करू की जे कमी दाबाचं क्षेत्र होतं ते खास करून भुवनेश्वर आणि पश्चिम बंगालच्या दिशेने पुढे सरकल्यामुळे महाराष्ट्रावरील त्याचा प्रभाव सध्या कमी दाखवला जातोय. आपण बघतो की याचा प्रभाव हा ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असाही सरकू शकतो. त्यामुळे मुख्य कमी दाबाचा जो धोका आहे तो महाराष्ट्राला कमी बसेल असं सध्या वाटतंय. त्यामुळे एकूणच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात जरी वाढलं तरी अतिवृष्टीची शक्यता थोडी कमी होते. पण हे हवामान आहे, यात सातत्याने बदल होणार आहे. त्यामुळे आपण या पावसाच्या वातावरणाच्या नंतर आपण पेरणीचा निर्णय घ्या, जेणेकरून आपलं नुकसान टळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.